प्रांताधिकाऱ्यांच्या येत नसल्यामुळे खाली तहसीलदार पण आले नाहीत. म्हणजे या प्रशासकीय भवनचे प्रशासकीय भवनचे मुख्य दोन्ही अधिकारी वेळेवर येत नाहीत, मग कर्मचाऱ्यांवर वचक कुणाचा? प्रशासनाचे प्रमुखच नियम पाळत नसतील तर खालची यंत्रणा काय असेल हे न विचार केल्यासारखं आहे. जतकरांवर एवढा अन्याय चालू आहे ह्या महसूल प्रशासनात, काय विचारायला काम नाही. म्हणून आज आम्ही गांधीगिरी मार्गाने महसूलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा देत आहे महसूल दिनाच्या. आज महसूल दिनानिमित्त जतच्या महसूल प्रशासनाचा कारभाराचा एक उत्तम नमुना आपल्या समोर आणत आहे. दोन हजार वीस बारा दोन हजार एकोणीसला सात बारा उतार्यावर क्षेत्र दुरुस्तीचा अर्ज आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस सात वर्ष या प्रकरणाला गेलेले आहेत. यापूर्वीच्या तहसीलदार जीवन बनसोडे साहेबांनी सुनावण्या घेतल्यात, पण आदेश दिलेला नाही. त्यांना आदेशाची प्रत त्यांच्याकडे आहे, पण त्याच्यावर सही नाही आहे. आणि त्यानंतरही आता शेवटची सुनावणी त्यांची जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस आणि एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस जे सात महिन्याचा कालावधी गेला तरी त्यांना सुनावण्या सगळ्या होऊन आदेश नाही. म्हणजे महसूल प्रशासनाचा गतिमान कारभार कसा आहे ह्याचा एक उत्तम नमुना आज आम्ही महसूल दिनाच्या निमित्तानं जत तालुका प्रशासनाचा निदर्शनास आणत आहे. ही बाब गंभीर आहे. एकीकडे पेपरमध्ये बातम्या देऊन अभियान, महसूल सप्ताह राबवणं, महाराजस्व अभियान राबवणं, सरकार आपल्या दारी, प्रशासन आपल्या दारी अशा लोकप्रिय घोषणा, सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करून ह्या तालुक्यातील जनतेला न्याय मिळणार नाही. प्रत्यक्षात आपल्याला आलेले अर्ज आणि त्याच्यावरती उचित कार्यवाही कालमर्यादेत होणं खऱ्या अर्थाने ही महसूलचं तो गरजेचं आहे, तर ते होत नाही. म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं आहे, सेवा हमीभाव कायद्यानुसार काय काय सेवा आहेत, किती दिवसात द्यायचे आहेत, किती पैसे द्यायचे आहेत, हे हे एकदा महसूल तहसीलदारांनी प्रांताधिकाऱ्यांनी या कार्यालयात लावावं. आणि या निमित्तानं आज तहसीलदार आता सध्या अकरा वाजलेले आहेत, तर या प्रशासनाचे प्रमुखच तहसीलदार अजून अकरा वाजले तरी कार्यालयात आले नाहीत. मग त्यामुळे खालच्या कर्मचारी कुणाचा वचकच नाही आहे. आओ जाओ घर तुम्हाला अशी ह्या कार्यालयाची अवस्था, इथं थंब मशीन लावावं. या सगळ्या पद्धतीनं आमचं महाराष्ट्र शासनाच्या राज्याचा मुख्य सचिव सुद्धा आयडेंटिटी घालतो, पण इथले कर्मचारी, इथले अधिकारी आयडेंटिटी घालायला यांना लाज वाटते. ही दुर्दैवानं म्हणावं लागेल आज आम्हाला. आणि आज हे उपस्थित नसल्यामुळे आम्हाला नाईलाजानं त्यांच्या केबिनला आम्ही गुलाब पुष्प देऊन ह्या महसूल दिनाच्या तहसीलदारांना शुभेच्छा देत आहे. दिनाच्या शुभेच्छा. साहेब आले नाहीत का?
नाही, येतील की.
आज महसूल आज महसूल दिन आहे, बरोबर अकरा वाजत आलेले आहेत, पण महसूलचे प्रमुख या तालुक्याचे प्रमुख माननीय तहसीलदार साहेब आलेले नाहीत, म्हणून त्यांच्या केबिनला आज आम्ही गुलाब पुष्प देतोय, कारण महसूल गुलाब पुष्प ठेवून महसूल दिनाच्या शुभेच्छा देत आहे. प्रशासनाचे प्रमुखच नियम पाळत नसतील तर खालची यंत्रणा काय असेल हे न विचार केल्यासारखं आहे. जतकरांवर एवढा अन्याय चालू आहे ह्या महसूल प्रशासनात, काय विचारायला काम नाही. म्हणून आज आम्ही गांधीगिरी मार्गाने महसूलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा देत आहे महसूल दिनाच्या. आणि त्याच पद्धतीने आपण शासन नियमानुसार कामं करावी, लोकांची गैरसोय टाळावी, लोकांचं आर्थिक शोषण करावं, लोकांना कार्यालयीन कामकाजाची माहिती व्हावं म्हणून त्या ठिकाणी सेवा हमी कायद्याचा बोर्ड लागावा, कोणत्या गावाला कोणता तलाठी आहे, कोणत्या गावाला कोणता मंडळ अधिकारी आहे, त्यांचं नाव नंबर या ठिकाणी असावे, कामाचे वार कुठले आहेत ते असावे. यापूर्वीही लोकप्रतिनिधीच्या बैठकीत या सगळ्या चर्चा झाल्या होत्या, पण इथलं प्रशासन गांभीर्यानं या गोष्टीकडे पाहत नाही. म्हणून किमान महसूल सप्ताह संपेपर्यंत या प्रशासनाच्या प्रशासकीय भवनच्या आवारामध्ये तालुक्यातील महसूल प्रशासनाच्या कोतवालापर्यंत सगळ्यांचे नंबर गाव निहाय असावे, त्यांच्या गावाचं नाव असावं, कोणत्या गावाचं वर्किंग आहे, कुठल्या गावाला कोणत्या दिवशी वाटून दिलेलं आहे, ही सर्व माहिती असावी. या महसूल दिनाच्या निमित्तानं आम्ही या प्रशासनाला करत आहे. त्याच अनुषंगाने आज महसूल दिनाच्या निमित्तानं महसूलमधील सर्व कर्मचारी प्रांताधिकारीपासून कोतवाल शिपायापर्यंत सर्वांचा आम्ही फूल देऊन सन्मान करत आहे, शुभेच्छा देत आहे. पण त्यांनी या तालुक्यातील जनतेची गैरसोय टाळावी असं एक आमचं आव्हान आहे. महसूल दिनाच्या निमित्तानं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो, तर प्रांताधिकारी अजून उपस्थित नाहीत. अकरा वाजून पाच मिनिटं होऊन गेलेले आहेत. जर खुद्द प्रांताधिकारीच उपस्थित उपस्थित राहत नसेल तर खालच्या कर्मचाऱ्यांवर काय प्रशासकीय कामकाज चालू आहे ह्याच्यावर आज आम्ही यांच्या खुर्चीसमोर गुच्छ देऊन पुष्प ठेवून प्रांताधिकाऱ्यांना महसूल दिनाच्या शुभेच्छा देतोय. आता तुम्ही पाहिलं तर सव्वा अकरा वाजलेले या कार्यालयात प्रांताधिकाऱ्यांच्या येत नसल्यामुळे खाली तहसीलदार पण आले नाहीत. म्हणजे या प्रशासकीय भवनचे प्रशासकीय भवनचे मुख्य दोन्ही अधिकारी वेळेवर येत नाहीत, मग कर्मचाऱ्यांवर वचक कुणाचा हा गंभीर प्रश्न आहे. तर महसूल दिनानिमित्त आमचं त्यांना एक कळकळीचं आव्हान आहे. हा तालुका मोठा आहे, विस्तारानं मोठा आहे, या तालुक्यातील शेतकरी लांबून येत असतात विविध समस्या घेऊन, तर आपण किमान वेळेत उभं राहावं. अनेक प्रकरणं आपल्याकडे प्रलंबित आहेत, भले इकडे नसेल खाली आहेत, तर त्या प्रकरणाची वेळेत निर्गमित करावी, त्यांनी लोकांची गैरसोय टाळावी, लोकांचं आर्थिक शोषण होणे याच्यासाठी काळजी घ्यावी. आणि लोकप्रतिनिधी बैठकीत सेवा हमी कायद्याचा बोर्ड लावायचं ठरलेलं होतं, कोणता अधिकारी मंडळ अधिकारी कर्मचारी कुठं आहेत हे ठरलं होतं, तरी ते अजून लावलेलं नाही. तर किमान महसूल सप्ताह संपण्यापूर्वी हा प्रकार या प्रशासनाच्या भवनमध्ये सेवा हमी व कायद्याचं बोर्ड लागावेत, कोणत्या तलाठी, कोणता मंडळ अधिकारी कोणत्या गावाला, कोणत्या गावाला कोणता कोतवाल आहे, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे सध्याचे ठिकाणं, त्यांचं आणि त्यांच्या प्रत्येक गावाच्या ठिकाणी संबंधित तलाठ्याचे आणि मंडळ अधिकाऱ्याचे बोर्ड लावावे, त्याचे मोबाईल नंबर लावावे, त्यांची कामाची वेळ लिहावी, त्यांचं दरपत्रक लिहावं, कामाची निर्गमित किती दिवसात होणार ते करावं. हे सर्व ठिकाणी महसूल सप्ताह व्हावं एवढीच एक माफक अपेक्षा आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना भेटून करणार. पण दुर्दैवानं आज महसूल दिना दिवशी सुद्धा वेळेच्या वेळेत प्रांताधिकारी नसल्यामुळं आम्हाला नाविलाजानं त्यांच्या टेबलवरती गुलाबपुष्प देऊन त्यांचा शुभेच्छा देत आहे. तर प्रांताधिकाऱ्यांना आमचं एवढंच आव्हान आहे की आपल्या प्रशासकीय इमारतीत संख आणि जत दोन्हीकडील तलाठी मंडळ अधिकारी यांची गावं, यांची नावं, यांचा मोबाईल नंबर, कोणत्या कामाला किती वेळ लागणार, किती दर लागणार, कोणत्या कधी कधी तिथं उपस्थित राहणार, हे सगळं डिटेल सविस्तर माहिती या प्रशासकीय भवनच्या इमारतीत लावावी. ते पण महसूल सप्ताह संपण्यापूर्वी, अन्यथा महसूल सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी या आपल्या कार्यालयापुढे बोंबाबोंब केला जाईल.